लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत, काकू आहेत. त्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहे, तर ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला त्या आपला अनुभव सांगणार आहे. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
निर्मला नामदेव साबळे.
अं, काय आडनाव म्हटलं?
साबळे.
साबळे. तर तुम्हाला आलेले अनुभव, त्यातला प्रसंग सांगा.
थोडासा कूलर बंद करतात.
प्रसंग म्हणजे आमची मुलगी नाही का गर्भधर होती. गर्भधर झाल्याच्या नंतर तिचं पहिलं बाळ गेलं.
हो.
मग पहिलं बाळ गेल्यावर ती खूप रडायची, हे करायची. मग आम्ही म्हणू बुवा तिच्या डोक्यात फरक पडायचा.
हो.
मग आम्ही मग लहानुजी महाराजाला खूप प्रार्थना केली.
हं.
म्हणजे आमच्या मुलीनं, मुलानं, आमच्या सगळ्या घरानं बाबाला प्रार्थना केली.
हो.
मग तिले दुसरं बाळ दिलं.
हो.
दुसरं बाळ दिलं तर तिले साडेसहा महिन्याचंच झालं.
हो काय?
हां, साडेसहा महिन्याचं झालं तर ते बाळ नाही का गेलं म्हणून एका टपात नेऊन टाकलं दिग्रसच्या दवाखान्यात.
हो.
हां, बंडेबाईच्या दवाखान्यात.
असं काय?
हां, तर मग गेलो बुवा गेलो बुवा म्हणून त्यानं नेऊन टाकलं टपात.
हो.
मग त्या अर्धा तास तिच्या कानात चाळ गेला. मग तिले नाही का असं उफळ्या आल्यासारख्या हे होय का बुवा पहिलंही गेलं आणि दुसरंही गेलं, म्हणते आपल्याला मुलगाच झाला.
हो. हो.
कारण तिले पहिल्या तीन मुलीच होत्या.
बरं.
मग तिले वाटे बुवा आपल्याला बाळ झालं आणि गेलं म्हणून ते खूप हे करत जाय.
हं.
मग आता इकडे आमची प्रार्थना चालू होती लहानुजी महाराजाले.
हं.
तिची एक मावस जाऊ आणि नरस दोघीजणी बा आता लेकरू गेलं, अर्धा मीटर कपडा आणायचा आणि त्याच्यात गुंडाळून देऊन द्यायचं, गेलं तर गेलं बा म्हणून ते पाहायला गेल्या.
हं. हं.
पाहायला गेल्या तर त्या लेकराची करांगळी हलली.
बाप.
करांगळी हलली तर ते लेकरू उचलून आणलं.
हो.
उचलून आणलं आणि बम डॉक्टरच्या दवाखान्यात मी दिग्रसले ठेवलं काचा.
बरं.
काचात ठेवलं. मग ते बी लहानुजी महाराजाचा धावा करे.
हो.
मग ते बाळ वाचलं.
वाचलं काय?
हो, वाचलं.
हो.
तर आज ते बाळ आहे पंधरावीले.
असं काय?
हां, औरंगाबादले.
वा वा.
हां, तर इतकं हुशार आहे ते मुलगा.
एवढं हुशार आहे का, नव्याण्णव टक्के मार्क मिळवते.
म्हणजे एक साक्षात्कारच झाला तो साडेसहा महिन्याचा बाबा.
साक्षात म्हणजे म्हणून तर म्हटलं मी त्या दिवशी माझी हे मुलाखत राहिली म्हणून.
सगळे डॉक्टर बिक्टर नाही टाकून द्यायचे.
हो हो हो.
हां, पण मग ते नाही का बाळ वाचलं आणि आज ते मुलगा पंधरावीला आहे.
असं काय?
हां, आणि तेवढंच ठेवलं आणि तेवढंच राहिलं.
एकवीस वर्षाचा आहे तो समजा, एकवीस वर्षाचा.
हो, एकवीस वर्षात. हो.
तर ते कोणत्या गावाला राहतात?
तूप टाकळी.
असं काय?
हां, तूप टाकळीचं आहे. उर्मिला दिलीप गावणे.
असं काय?
हां, सगळे लोक सांगे गेलं गेलं म्हणून.
हो
त्याच्या गावातही चर्चा झाली, सगळीकडे चर्चा झाली का बाळ गेलं बा, झालं आणि गेलं.
हो हो.
मग नंतर
ते बाबाजीच्या प्रार्थनेच्या बळावर ते राहिला.
बळावर ते पोरगं राहिलं आणि आजही ते बाबाजीच्याच बळावर आहे.
असं काय?
हां.
तर तो इथे येत असतो का दर्शनाला वगैरे?
येते,
हो.
हो काय? असं असं
पण त्याला पुन्हा काम आलं तर चालला गेला ते.
असं असं.
हां, तर ते म्हणे आता मी दिवा
तो पण खूप होती हे खूप हे करतो.
खूप हुशार आहे.
हो का? असं असं.
हां, तर मग त्यांना सांगितलं का दादी मी दिवाळीला आलो म्हणजे येतो. ते आहे औरंगाबादले.
हो काय?
हां, शिक्षण.
शिक्षणासाठी. असं असं.
तर मग त्याले म्हणजे बाबाजीनं आमचा जीव परत दिला ते सगळा.
परत दिला गेलेला जीव.
हां, दिलेला. तर आमचा मुलगा बाबाजीचा धावा करे, हे मुलगी बाबाजीचं पारायण करे आणि ते स्वतः पारायण करे बाबाजीचं, म्हणून ते मुलगा वाचला बाबाजीचा सुद्धा.
पहा. हो. असं काय? हां हां, बाबाजीच्या कृपेने.
हो.
बरोबर.
तर तिनं तेवढूसं बाळ असताना दोन महिन्याचं बाळ घेऊन इथं टाकरखेडले आली, एक ॲटो भरून लेकरं ते घरचा मा पाहुणा म्हणे का बुवा आपण याला विकत घेतलं त्याचा जीव काचात ठेवू आणि तू एवढूसं लेकरू घेऊन टाकरखेडले चालली.
हां. असं. हो हो.
ते म्हणे नाही, मग टाकरखेडले जाऊन बाबाजीने कपडे केल्याचे मी माझ्या बाळाला कपडे घालत. इथं आली, बाबाजीने कपडे केले, त्याचं दर्शन करून नेलं आणि नंतर घरी नेल्यावर त्याचं नाव ठेवून त्याला हे केलं.
असं काय? हां. काय नाव ठेवलं मग त्याचं?
पृथ्वीराज.
हां, अच्छा, पृथ्वीराज असं नाव आहे त्याचं.
पृथ्वीराज. हां हां हो,
पृथ्वीराज पूर्ण नाव सांगा.
पृथ्वीराज दिलीपराव गावणे.
पृथ्वीराज दिलीप गावणे.
असं असं. गाव कोणतं म्हटलं?
तूप टाकळी दिग्रस.
दिग्रस.
दिग्रज जवळ आहे.
हां.
अच्छा, तिथे दिलं आहे तुमच्या मुलीला.
हो.
असं काय? काय काम करतात जावाई?
शेती.
शेती काम करतात.
हो.
असं काय? तुम्हाला किती एकंदरीत किती मुली आहेत?
तीन मुली आहेत.
तीन मुली आहेत. ह्या ज्या आहेत ह्या एक मुलगी लहान.
लहान आहे, हे शेंदरदण्याला आहे.
असं काय?
हां. एक मुलगी तिकडे माहूरपाशी लिंबाईतली आहे,
असं असं. आणि तिसऱ्या मग त्या
ती मधवी ती आहे.
मधव्या आहे.
हां, मोठी तिकडे लिंबाईतली आहे.
असं असं. आणि मुलं
मुलगा एकच आहे.
ते त्या दिवशी आपल्याला भेटले ते.
हां.
अच्छा. तर आता तुम्ही जे एक सव्वा महिना तुम्ही इथे सव्वा महिना करण्याचा संकल्प आहे तुमचा सगळ्या जणींचा.
हो. हो.
काकूसुद्धा आपल्यासोबत आहे. जय गुरु काकू.
जय गुरु.
कोसदनीच्या ज्या शोभाताई राऊत आहेत त्या आपल्यासोबत आहेत, ज्यांचा प्रसंग समर्थ लहानुजी बाबांचा जो लहानुजी लीलामृत आहे आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदादा बेलूरकर यांनी लिहिलेला, तर त्यामध्ये काकूंच्या प्रसंगाचं संपूर्ण वर्णन आहे, सगळ्या लहान भक्तांनी याची माहिती आहे.
हो. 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 हो हो
तर जो पोटामध्ये जे काही घालत होतं गोळा होता, तो बाबाजीच्या निर्वाणानंतर सुद्धा साक्षात्कार घडला.
हो
हा प्रसंग यांच्याच बाबतीत आहे, शोभाताई राऊत.
हो
तर त्यांचा इथे एक संकल्प होता की बा आपण सव्वा महिना इथे टाकरखेड्याला राहायचं.
हो
तर आता येत्या पाच जूनला तुमचा संकल्प पूर्ण होणार आहे, है ना, पाच जूनला.
हो हो पाच दिवस
त्यानंतर तुम्ही मग पाच जून नंतर सहाला गावाला जाल, तर तुम्हाला घ्यायला वगैरे कोणी येणार आहे का?
गावात. नाही, आम्ही घरून ॲटो बोलावला, पोरं बोलावले
हो येईल ना.
अच्छा, त्या दिवशी.
त्या दिवशी.
आणि इथे ॲटोनच आल्या होत्या का सगळ्या?
हो.
हो हो हो
असं का, बापरे, तेवढ्या लांबून तुम्ही ॲटोनं आल्या, स्पेशल ॲटो केला गावावरून?
हो हो हो. आणि माझ्या म्हणजे आणि माझ्या म्हणजे बरेचसे वाऱ्या झाल्या पैदल पालखीतनी.
वा, असं का, हो,
हां, पालखीतनी झाल्याच्या नंतर आता मी स्वतंत्र एकटीच करायला लागली.
असं असं.
हां, पाच वाऱ्या म्हणलं आपण करावं पैदल पायी.
पायी, बापरे, किती झाल्या आता पायीच्या?
दोन झाल्या ना, अजून तीन राहिले.
तीन करायच्याच आहे.
हो. आणि तर मा वय असेल समजा सत्तर एकाहत्तर.
आणि वय काय आहे तुमचं आता? बाप, एवढं वय आहे तरी तुम्ही पायीचा संकल्प आहे, पाच पूर्ण करायच्या म्हणताच.
हो हो हो. आणि दर पौर्णिमेला एस टीने येतो इथं, काहून तर आपल्या जोपर्यंत पैदल होत नाही तोपर्यंत दर पौर्णिमेला एस टीने येते एकटीच.
हो, असं काय, दर पौर्णिमेला येत असता?
हो, दर पौर्णिमेला इथे.
बापरे, असं काय, म्हणजे हाही एक व्रत तुमचं जबरदस्त सुरू आहे तेवढ्या लांबून.
हो हो हो. आणि जे आत्तापर्यंत माझ्या म्हणजे आयुष्यातलं सगळं झालं तर यायच्यामुळं यायला म्हणजे खूप भक्ती होती वहिनीले आणि भाऊले, यायच्यामुळं म्हणजे आमच्या सगळ्या घराण्याले, पोरी बारी नाती सगळ्याले आमच्या ध्यास लागला.
हो हो हो, लहानुजी बाबाचा ध्यास लागला. बरोबर.
आणि त्यामुळं कोणाला काही झालं तरी आम्ही लहानुजी महाराज.
हो
आणि एवढीच गोष्ट नाही, आता आमची नातीले गर्भधर होती, नरसच्या इकडे तपासायला गेली, तपासायला गेली तर त्या नरसनं सांगितलं का या बाळाचा नाळाचा धागा तुटलेला आहे, तर तू बाई पाडून टाक.
हो हो हो, हम्म
मग ते पोरगी आली, ते सांगा लागली आजी आजी म्हणे असं कर म्हणलं म्हणे डॉक्टरनं. तर मग म्या तुला काय म्हणलं, तर पंधरा दिवसानं पाहू म्हणलं म्हणे.
हम्म
म्या म्हणलं बाई थांब, गडबड करू नको, सोनोग्राफी कर, त्याच्यानंतर पाहता येईल.
हो, बरोबर.
या लहानुजी महाराजांना म्हणलं पाय एवढा मासाचा गोळा तुला चांगला ठेवला तर मी तुला चांदीचा गोळा व्हायचो सव्वा तोळ्याचा.
हो, बरोबर.
मग पा बाबाजीची कृपा कशी आहे.
हो
मग त्या पोरीनं पंधरा दिवसानं तपासायला गेली, सोनोग्राफी केली, तर त्या डॉक्टरीनं म्हणलं मी काही पाडा लागत नाही, चांगला आहे म्हणलं, मी जरा चांगला आहे म्हणलं.
हो हो हो, पहा,
मग वाढली, आता पोरगी आहे त्या पोरीले, पोरगी आहे तर ते पोरगी बाबाजीच्या कृपेने चांगली आहे.
असं का, पहा, चांगली आहे, व्यवस्थित आहे, अनुभव आहे, अनेक सारे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये आहे आणि घडत आहे.
हां हां, तर म्हणजे असे अनुभव आलेले आहे. हां, घडत आहे. आणि आम्ही जे बोललं ते बाबाजी आमच्या याला यश देते.
बरोबर. हो, यश देते.
हां,
हां, श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. जय गुरु.
जय गुरु जय निर्मला नामदेव साबळे.
नाव सांगा. हा, तर तो प्रसंग राहिलेला सांगा.
हां, तर मी शेलूले राहत असतो.
हो.
आर्णी शेलू आहे, शेलू शेंदूरसोनी गाव.
हो.
हां, तर मग तर माझ्यावालं कसं आहे, मी बा माझ्याकडं कपड्याचं दुकान आहे.
हो.
तर मी कपड्याचे पैसे मागायला गेली, मागत मागत गेली, माझ्या हातात छत्री, वरून पाणी आहे.
हो. हम्म.
मग एका जणाच्या घरी नाही का असा वरून वायर टाकलेला होता, ते कुठंतरी कट असेल.
हो. बरं.
तर मी अशी छत्री घेऊन चालली पाण्यातनी चालली, तर तशीच ते छत्री ते मेन लाईनले डिकली डिकली का एकदम मला करंट आला.
हो. हो, ते छत्रीची दांडी म्हणजे लोखंडच राहते.
करंट हां, एवढं ओढलं मले का बस. मी म्हणलं लहानुजी महाराजा एकच शब्द म्हणला, लहानुजी महाराजा धाव म्हणलं का मला डबल काहीच समजलं नाही. जाऊन अशी बाजूले पडली पाण्यातनी पडली, छत्री एकीकडे पडली, मी एकीकडे पडली.
पडले. बा.
मग लोक धावत आले, काय झालं बा बुडीले, काय झालं बा बुडीले म्हणून.
हो. हा.
मग ते थोडा वेळ थांबले, मग मला विचारायला लागले काय झालं. मी म्हणलं इथं मेन लाईनले म्हणलं मायावाला हे पाया या वायर आले, मावाली छत्री हे झाली म्हणलं, तर मला वळलं म्हणलं लाईननं.
हो.
तर मग सगळेजणं म्हणे, मग त्या पोराले घरवाल्या कल्ला करे, तो लाईन टाकून ठेवली बुवा, पाय बरं बुडी मरत होती.
हो. हो.
मग म्या म्हणलं मी मरत होती पण याचं एकच कारण आहे, माया पिवशीत लहानुजी महाराजाचं लाकेट.
लॉकेट होतं.
हां, त्यानं लाथ मारली आणि ते पाडलं, नाही तर खरोखर त्या दिवशी मायावालं कल्याण होतं.
बाप. हो, कल्याण.
एवढं मेन लाईनले वळल्यावर वाचत भाव धावून आले.
एवढे बाबाजी धावून आले तुमच्या
आणि आजही मी बाबाजीचं लाकेट माया पिवशीत असल्याशिवाय मला हे नाही, आजही आहे.
सोबतच राहते बाबाजी.
हां, मी कुठेही जाऊ बाबाजीचं माया मनातल्या मनात चिंतन असते.
हो, चिंतन.
तर बाबाजीनं लाथ मारून त्यावेळेस मला वाचवलं.
वाचवलं.
मग बायानं येटाळातल्या उचलून नेलं, कोणी म्हणे जेव, कोणी म्हणे पाणी पी, माहीत नाही.
हो.
आ आमचं घर खूप दूर आहे, पलाटात मी गेली, पलाटात झालं असं, तर पलाटातले लोक धावत आले, बाया धावत.
बरोबर. हो.
माझ्या मुलाला सांगितलं का तुझी आई बुवा लाईनले चिकटली होती.
हो. हम्म.
मग तेव्हा ते आलं.
हम्म.
तर मग मी त्याला म्हटलं मला काहीच नाही झालं, तू काही घाबरू नको.
हो हो. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज की जय.